अमोल कोल्हे नाटककार आहेत, तर आढळराव पाटलांना नाटक करता येत नाही. लोक नाटकाचं तिकीट घेऊन नाटक पाहायला जातात. मात्र जर ते फ्लॉप ठरलं की ते नाटक पुन्हा पाहायला कोणी जात नाही, अशी बोचरी वैयक्तिक टीका उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी डॉ. अमोल कोल्हेंवर शिरूरच्या सभेत करत नाटककाराची उपमा दिली होती. यावर अमोल कोल्हेंनी सुद्धा देवेंद्र फडणवीस यांना चांगलंच सुनावले आहे. देवेंद्र फडणवीस अर्धसत्य बोललेत. आढळराव यांना नाटक जमत नाही हे अर्धसत्य असून पूर्ण सत्य हे आहे की त्यांना केवळ धंदा जमतो. तीन टर्म संसदेत गेलेले आढळराव यांनी फक्त आपल्या कंपनीचे उखळपांढरे करणारे प्रश्न विचारले. अशा उमेदवाराचे समर्थन देवेंद्र फडणवीस करणार का, असा प्रतिप्रश्न केलाय. पाहुयात देवेंद्र फडणवीस आणि डॉ. कोल्हे यांच्यात रंगलेला कलगीतुरा या बातमीमधून.
त्यामुळे एका विचारात काम करत असताना या ठिकाणी पक्ष बदलला वगैरे असं नाहीये, हे आम्ही ठरवून या ठिकाणी केलेलं आहे. आणि अशा प्रकारे जर सांगत असतील तर समोरच्या उमेदवाराला विचारा, त्यांनी किती वेळा निष्ठा बदलल्या आणि गेल्या पाच वर्षात किती वेळा फेसबुक पोस्ट टाकल्या आणि किती वेळा ते कुठे कुठे जाणार होते आणि मग कसे कसे थांबले. आता याचं सत्य जर आम्ही सांगायला लागलो तर त्यांचा चेहरा आपल्यासमोर उघड होईल. पण एक गोष्ट आहे, आढळरावांपेक्षा एका गोष्टीत ते सरस आहे. आढळराव नाटककार नाही आहे. आढळराव तुम्हाला नाटक जमत नाही, ते एवढे नाटकी आहे, त्यांना नाटक जमतं, रडता येतं, हसता येतं, बोलता येतं, जुमलेबाजी करता येते. पण एक लक्षात ठेवा, मी त्यांना देखील सांगतो, लोक नाटकाचं तिकीट घेऊन एकदा नाटक पाहायला जातात, पण नाटक जर फ्लॉप निघालं तर परत कोणी नाटक पाहायला जात नाही. शिरूरच्या जनतेने एकदा तिकीट घेतलं आणि का हुशार लोक आहे तुम्ही. मी बघितलं पाच वर्ष हा व्यक्ती फिरकला नाही, फिरकला नाही, आता ते गावोगावी जातात. इतके हुशार या मतदारसंघातले लोक आहेत, शिव्या बिव्या देत नाही, बोलवतात, स्वागत करतात, सत्कार करतात, हार घालतात. समोरच्या वाटतं वा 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 काय माझं स्वागत झालंय, आणि मग विचारतात पाच वर्ष कुठे होते सांगा.
अपेक्षित होतं, पण पुन्हा एकदा वैयक्तिक टीका झाली आहे.
माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे खरं तर महाराष्ट्राचे मोठे नेते आहेत, त्यामुळे माननीय देवेंद्रजींनी Pune Nashik semi high speed railway प्रकल्प नेमका कुठे रखडला हे सांगितलं असतं तर जास्त बरं झालं असतं. इंद्रायणी मेडिसिटी प्रकल्प पुढे का गेला नाही हे सांगितलं असतं तर जास्त बरं झालं असतं. परंतु माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी माझ्या व्यवसायावर जी टीका केली त्यात ते अर्धसत्य बोललेत.
शिवाजी आढळराव पाटील यांना नाटकं जमत नाहीत हे अर्ध सत्य आहे. पूर्ण सत्य हे आहे की शिवाजी आढळराव पाटील यांना नाटकं जमत नाहीत, त्यांना केवळ धंदा जमतो. आणि त्यामुळं शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या मायबाप जनतेने तीन तीन टर्म संसदेत पाठवल्यानंतर माजी खासदारांनी आपल्या कंपनीचं उखळ पांढरं करण्यासाठी संसदेत प्रश्न विचारले आणि त्याचे पुरावे सुद्धा मी आपल्या समोर ठेवलेले आहेत. त्या पुराव्यांवर माजी खासदार काहीही बोलत नाही, विषयांतर करत असताना त्यांची धांदल उडतीये. अशा उमेदवाराचं समर्थन देवेंद्रजी फडणवीस करणार का? आत्ताशी तर ट्रेलर दाखवलाय, अजून पूर्ण पिक्चर बाकी आहे. माझी देवेंद्रजी फडणवीस यांना विनंती आहे की तो सगळा प्रश्नांचा जो बंच आहे मी आपल्यालाही पाठवतो आणि त्यानंतर आपण यावर निर्णय घ्या की या पद्धतीच्या उमेदवाराचं आपण समर्थन करणार का. दुसरी गोष्ट, आपण माझ्या व्यवसायाविषयी जे बोलताय त्यावरून खरं तर मान्य देवेंद्रजी, मी रात्रीचा वेश बदलून तर कुठे जात नाही, पण त्याही पलीकडे जाऊन नेमका कशाचा त्रास होतोय हे मला कळलं नाही की छत्रपती संभाजी महाराजांचा खरा इतिहास मी लोकांना दाखवला, हे चूक केलं का हो? हा साधा सरळ प्रश्न आहे. त्यामुळे आपल्याकडून, आपल्यासारख्या मोठ्या नेत्याकडून विकासाविषयी बोललं जाणं जास्त अभिप्रेत होतं. पण तरी धन्यवाद, आपण अर्धसत्य का होईनात पण ते बोललात, पण ते पूर्ण सत्य हेच आहे की शिवाजी आढळराव पाटील यांना नाटकं जमत नाहीत, पण जनतेनं विश्वासानं निवडून.